नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. पावसाळा ऋतू जेव्हा चालू होतो ना, तर तेव्हा धबधबे, नद्या नाले ओसांडून वाहत असतात आणि अशा या धबधब्यात किंवा नद्या नाल्यात जे खोलगड भाग असतात तिथे पोहण्याची मजा काही औरच असते. आणि आपलं मालगुंड हे निसर्ग समृद्ध गाव आहे आणि या मालगुंड गावात अनेक अशी तलावं आहेत, त्यानंतर धबधबे देखील आहेत आणि पोहण्यासारखी एक उत्तम ठिकाणं आहेत. तर अशाच एका सुंदर निसर्ग सुंदर जागी आम्ही आलो आहोत. सगळे इथे आजूबाजूला मित्रमंडळी आहेत आणि इथे आम्ही पोहण्याची मजा घेणार आहोत. तर हे ठिकाण आहे मालगुंड गावातील अवचितवाडीत. तर हे सुंदर ठिकाण पोहण्याचं आहे. बघा इथे बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो. सगळे आपले जे मित्रमंडळी बॉडी बिल्डर वगैरे आहेत <laughs> तयार होत आहेत आणि काही जणांनी त्या बाजूला उड्या मारलेल्या आहेत. एक पत्तू आहे, प्रमोद, इकडे ऋतिक आणि इकडे भुवड आहेत. तर हे सगळं मित्रमंडळ आम्ही इथे पोहण्यासाठी आलो आहोत. तर ही आजची एक आगळी वेगळी मजा आणि निसर्गाच्या सानिध्यातली ही या नैसर्गिक जलतरण तलाव म्हणू शकतो किंवा Natural Swimming Pool जे म्हणजे आपण म्हणतो एकदम फिल्टर पाणी, तर त्यामध्ये पोहण्याचा आज आपण आनंद घेणार आहोत. चला, तर इथे भुवड, इथे ऋतिक, इथे पतू. पतूने तो पतूने तोंड न दाखवताच उडी मारले. इकडे प्रमोद. चला ऋतिक भाई आता उडी मारतोय.
त्याच्यावर उडी मारशी. हा ते टाकून ठेवू.
ऋतिक भाई शाबाश,
पाय आता रे मांड्या टाकत पाय. हे काय हे काय
हे काय एवढं खतरनाक. आणि सुरुवातीपासूनच मजा घ्यायला प्रत्येकाने सुरुवात केलेली आहे. पण आपला एक मित्र यायचा आहे अजून, तो मित्र आल्याशिवाय काय मजा नाही येणार. पतू कसं वाटतंय?
एक नंबर,
एक नंबर. पतू आजपर्यंत छोट्या छोट्या डोपरभर पाण्यात पोहत होता, पण आज त्याला आपण असं लोकेशन दाखवलेला कडक.
कडक, खूप मजा येते. एक नंबर, एक नंबर. इकडे उंच पाटील.
हा उलटी हा
हा इथे पाहिजे
आम्ही पण पोहतो, तुम्ही काय दाखवता आम्हाला.
Swimming Pool रे. विचार मस्त.
अरे उलटी नाही, फिरकी उडी मारली.
इथे खोला आहे, इथे खोला आहे, इकडे येऊ नका मी आलो.
विचारानं बुरं नाही ना रे.
आपटला गावठी उडी.
चांगली आंघोळ केली अशी वाटली.
याची काय उलटी काय पण.
बियाची सूर
उभा राहा ना, उभा राहा. मग वाघाच्या मुखाने हे काय?
अरे प्लास्टिकचे दप्तर असतात ना, ते पट्टे लावतात बघ ते असं असतात ते.
हा ते आहे काय?
अरे बबन्या,
लाईफ जॅकेट तर वेगळी राहते.
अरे माझ्या बरोबर राहाल तर खूप काय बघाल.
काय त्याची मोठी उडी आहे.
बा ए ए बा घे घे ए वन एक्स टू एक्स सगळं घे.
अरे बबन्या, ए चौकात तो जुबात अजून पाणी आलं नाही.
पाणी गचमललं नाही पाहिजे जास्त. ए
ए बबन्या, कम टू कोकण हबीबी,
एकच एकच वाक्य पाठ करून आलाय.
हबीबी आओ कभी भी. हबीबी, कोकण आपला असा
पोहण्याचा मनमुरादपणे आनंद घेतो.
आनंद घ्या.
हो डॉल्फिन.
हो, have a nice A beautiful हगली.
आणि इकडे बघा आमचा dolphin. ए कुरधुंड्यातला डॉल्फिन आलाय.
वाव वा
दगड आहे, पाठी दगड आहे.
अभि बी नको.
कभी भी होय.
वाव पप्पे हबीबी, कम टू कोकण.
मार.
ए नाही, ए असं नाही.
माझी माणसं मोठी
ए पपिया कम टू Konkan. A A
Konkan
उभा राहा, उभा राहा,
कम टू पाणी.
पोहण्याचा आनंद.
ए पपिया कम टू पाणी.
त्याच्या वरनं मारतोय. थांब, तो जाऊ दे, तो जाऊ दे, थांब.
बाबा शूटिंग केलं आहे स्लो मोशन,
थांब, त्याच्यावर आपडशी.
हे बघ, हे बघ, ए बाजूला ए डॉल्फिन.
वाईट अँगल लगे.
तिकडं मार, तिकडं उंच पाण्यात.
माझा सांदा नाही निघताना वाघ
ए
त्याला सांदा निघता, रिस्क नको, रिस्क नको.
हा मार मार.
आपण मार मार.
आपल्या अरे
कोंबडा फोडला त्याचा.
ए डॉल्फिन हा काय करतो असा?
थांबा नाही मोठा.
आपटा एका
ए हे बघ पप्प्या, ए पप्प्या, पप्प्या कम इन वॉटर.
हे खोल आहे का? खोल आहे, खोल आहे, खोल आहे का?
हा, natural water.
Yeah.
I am Malgund coming, Malgund coming कभी भी अवचितवाडी. Enjoy enjoy. अरे हे बाबा आवला तुमचं होय.
एक एक नंबर. तर सगळी मंडळी पाण्यात पोहण्याचा मनमुरादपणे आनंद घेत आहेत. आमच्याकडे व्हाईट डॉल्फिन पण आलेला आहे संगमेश्वरमधला. तर असे सगळे जी मंडळी आहेत तर पोहण्याचा मनमुरादपणे आनंद घेत आहेत. आणि स्पेशली सांगायचं झालं तर हा पूर्ण असा डोहा आहे. इथे पाणी बघायला गेलं तर साधारण एक दहा फूट असेल, कारण आत वर करून फक्त थोडेसे आत दिसतात. जेव्हा ओव्हरफ्लो असतो म्हणजे पाऊस जास्त असतो तर तिथे एवढा फ्लो जास्त असतो की उभंही राहता येत नाही. पण आता कसं आहे, पाऊस गेलाय आणि त्यामुळे थोडा पाण्याचा स्पीड देखील कमी झालाय. पण जो कलर दिसतोय निळाक्षार अप्रतिम, कारण क्लोरीनच्या पाण्यात म्हणजे स्विमिंग पूलमध्ये पोहण्यापेक्षा अशा नैसर्गिक पाण्यात पोहणं केव्हाही चांगलं. फक्त आपल्या सगळ्यांची जे आपल्यासोबत येतात त्यांची काळजी घेऊनच. चला
कॅमेरा मागचा हिरो पप्पू पवार शूटिंग करताना. कॅमेरा मागचा हिरो पप्पू पवार. डाव डाव
उड्या ए उलट्या बिलट्या काय मारा.
पप्प्या.
हे बाप्या दोन शब्द बोल तू.
तो फक्त व्हिडिओ करतो, खाली काय उतरत नाही.
नाही तर पोहता येत नाही,
ट्यूब आहे ना ती काय
घाबरला तर परत लाव.
संध्याकाळी अंडी द्यायला लागतील.
अंडी गोंडी अंडी.
मला अंडी द्यायला लागतील संध्याकाळी.
ए तुझे ए पतू
हा चलो एका ए रील बनवूया एका पाठीवर सगळ्यांनी उड्या मारूया आणि जाऊया.
जाऊया म्हणजे. आणि आमच्यात स्टेनलेस स्टीलची बॉडी असणारा आमचा पतू, बॉडी बघा कसली खतरनाक आहे, उड्या मारतोय. <clears throat> इकडे ऋतिक आहेत, इकडे प्रकाश भुवड, त्यानंतर इथे पप्प्या, इथे प्रमोद, आणि आपलं नाव प्रथमेश.
नमस्कार.
अरे तीन तीन प्रथमेश आहेत. हा प्रथमेश धामणे. <laughs> तर असे आम्ही एक दोन सहा सात जण मिळून या निळाक्षार पोहण पाण्यात पोहण्याचा यथेच्छ आणि जबरदस्त आनंद घेतोय. मजा येते. पाणी एकदम क्लिअर आहे बघा, पाण्याचा फक्त रंग बघा, कारण हे संपूर्ण जे आजूबाजूला झाडं आहेत तर त्याचा रिफ्लेक्शन म्हणता येईल, त्यामुळे असं पाणी निळक्षार झालंय. आणि या निळक्षार पाण्यात सगळे डॉल्फिन वगैरे, तर हा इथे बघताय ए संगमेश्वरचा डॉल्फिन, <laughs> व्हाईट डॉल्फिन, जाऊ दे जाऊ दे. आणि एक जांभरुणातला डॉल्फिन, संगमेश्वर वर्सेस जांभरुण. पप्प्या जा जा जा,
जॅकेट असतं तर मारले असते.
नाही आपले ट्यूब आहे जा.
ट्यूब
नाही ट्यूब आहे पण नको, राहू दे.
पप्प्याला पोहता येत नाही त्यामुळे.
अरे ट्यूब सरकली तर आता किती वर्ष गेलेलं नाही,
अरे ह्याच्या खाली ठेव ना ट्यूब.
बाजूला बाजूला.
बरं, किती वर्ष आता गेलेलं नाही. नको राहू दे, जातो थोड्या वेळात. ऋतिक काकी आल्यावर.
थांब थांब, ऋतिक ऋतिकने पवित्र घेतलाय पुन्हा एकदा. हा ऋतिक जाऊ दे,
ए, मला उलटी मारायची, उलटी मारायची.
हा हा जाऊ दे,
अरे उलटी मार.
शे येडाच काय.
हा
मारा तुम्ही उलटी मारा जरा.
ते साबणच फोडतात आधी.
आणि करताना काय केलं माहिती तुला? आणि नाक दाबलं.
त्यानं बरोबर मारला.
पप्प्या काय म्हणशील या उड्याबद्दल?
काय चांगल्या मारला मी.
टाळ्या वाजवल्यास तू.
काय वाजवायचं?
हे पतू, पप्प्याने टाळ्या वाजवल्या म्हणजे दो-, दोघांसाठी.
पाचशे रुपये पाडून डायरेक्ट वैशाली हे सारखा.
सगळे एकदम पोहण्याचा आनंद घेत आहेत तिथे, फक्त पप्प्या सोडून. पप्प्याला पोहता येत नाही. पप्प्यासाठी तिथे रिंग आणली होती मी. अर्थातच जेव्हा आपण पोह-, पोहायला जातो तर रिंग आणणं महत्वाचं आहे. चल जाऊ दे.
उलटी उलटी उडी मारतो.
एक नंबर, जबरदस्त.
हा हा ठीक आहे. तुम्हाला दगड आहे तिकडे, पाणी खोल आहे तिकडे, पाणी खोल आहे तिकडे, पाणी खोल आहे तिकडे, पाणी खोल आहे तिकडे.
हे एकदा वाक्य होऊन जाऊ दे तुझं.
हा उडी मारताना बस.
नको आता, आता बोल, आता बोल, आता बोल. ए तू आता बोल बाबन्या, बोल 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 बोल.
थांब थांब जरा.
आता म्हणतो ए बबन्या, हबीबी कम टू Konkan.
हा उलट बोलला, उलट.
अशी चॅनल मध्ये पाहिजेत होत करू मला.
अरे कुठली उडी होती? अरे उडी कुठली होती?
हे आहे ना डॉल्फिन सूर उडी.
हा सूर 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 म्हणता याला.
सूर सूर म्हणतात डॉल्फिन.
इकडे इकडे जागा ठेवलेली आहे.
पोचायचं आम्हाला. सगळे राहूया.
पप्पा चल, रिंग आणलेली आहे, रिंग चल.
नाही रे, नको. जॅकेट असतं तर कसं उत- पटकन हे. रिंग पटकन सरकते ना, म्हणजे बाकी काय बोलायचा विषय नाही पण.
सुंदर माझं कोकण हे चॅनल आमचं असून मयूर पाटील सर हे आहेत आमच्यासोबत, शाहीर विकास लांबोरे यांच्या थ्रू काय तुम्हाला जे आमच्या माहिती पोचतील, लांजा तालुक्या, रत्नागिरी असू दे, कुठला जिल्हा असू दे, तिथून ज्या माहिती पोचतील ते नक्की तुम्ही आवर्जून भेट द्या.
पण तुला काय बोलायचंय? मला काय काय नाही, हे ऑफ कॅमेरा जे करत होते तर एक नंबर. हे काहीतरी वेगळं होतं, खतरनाक होतं. एकदा एकदा पुन्हा एकदा. तर हे जे लोकेशन आहे तर अगदी रस्त्याच्या बाजूला हा रस्ता आहे आणि त्याच्या अगदी बाजूलाच आहे, डाव्या बाजूला निळक्षार पाणी बघताय. आणि हा सरळ रोड गेला दुर्गवळीवाडीत आणि अवचितवाडी त्या बाजूला राहिली. पाण्याची बॉटल हा घेऊन ये. तर खूप धमाल मजा मस्ती आली. मित्रांसोबत केलेली मजा ही मस्ती ही वेगळी असते, एक नेक्स्ट लेवल. आणि खरंच सगळ्यांना मजा आली, कारण सगळे हे विविध भागातून विविध गावातून इथे व्यवसायानिमित्त कामाधंद्यानिमित्त आलेले आहेत. तर एक रोजच्या धकाधकीच्या जीवनातून एक उसंतपणा किंवा निवांतपणा म्हणा, सगळ्यांनी इथे येऊन यथेच्छ मनमुरादपणे आनंद घेतला, धमाल आली. पण जेव्हा अशा निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही पोहायला जाता तर विशेष काळजी घेतली पाहिजे, ती म्हणजे तिथलं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. म्हणजे आता ही जी जागा आहे तर ती गणपती गणपती विसर्जनाची जागा आहे, तर तिथे जर आलात तर काळजी घ्या आणि तिथलं पावित्र्य राखा. फायनली हे सगळे मित्रमंडळ बघा आमच्या गाड्या काढलेल्या आहेत आणि निघालो आहोत. अगदी आम्ही देखील कोणताही कचरा वगैरे केला नाही. जर तुम्ही इथे आलात तर कोणताही कचरा करू नका, कारण अशा जागांचं पावित्र्य हे वेगळं असतं. तर फायनली इकडे बघा सगळे गाड्या त्या बाजूला. आमच्यातला एक माणूस भिजला नाही. पप्या वाईट वाटलं तुझ्याबद्दल.
नाही ठीक आहे ना.
<laughs> हे कसं वाटलं प्रतीक?
एक नंबर, मस्त मजा. एक नंबर, नेक्स्ट लेवल,
एक नेक्स्ट लेवल. एक कसा वाटला?
नेक्स्ट लेवल.
एक नंबर. बोर्ड काय कसं वाटलं?
काय एक नंबर.
एक नंबर आहे सगळ्यांचा, एक नंबर. तू दोन नंबर,
तुझा काय? एक number, super fast.
Super fast. हे थांबा, ए ए जरा थांब, रिंग घ्या.
Tata bye bye.
हा चला, तर हे सगळे बबन्या टाटा बाय बाय करतात. चला तर पुन्हा एकदा सांगतो, स्पॉट जबरदस्त आहे. येताना फक्त नाही घ्या तुम्ही, तर येताना सगळे आले असतात तर त्यांची काळजी घ्या, कारण आपण जिथे जात असतो स्पॉटवर तर तिथे जे सगळे आपण मित्रमंडळी गेलो असतो तर सुरक्षितपणे पोहा आणि सर्वांची काळजी घ्या.
मी घ्याल काय?
आणि अशी जी रिंग वगैरे आहेत तर ती सुरक्षिततेची साधनं जवळ बाळगा, जेणेकरून कोणतीही दुर्घटना होणार नाही आणि दुर्घटना होत असेल तर त्यातून आपल्याला काहीतरी मार्ग काढता येतो. तर चला, असे सगळे जर आम्ही आलो होतो आज मालगुंडमधील अवचितवाडीत ह्या निळाक्षर डोहात पोहण्याचा आनंद घेतला. आता व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटू एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी, तोपर्यंत काळजी घ्या.
Tata bye bye.
Tata bye bye. चला, तर या झाडांच्या बाजूला हे बघा कसरून किती आहेत बघा, त्याला कसरून म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती. बरेच आहेत, बरेच, अगदी वरपर्यंत आहेत हे बघा. तर यांच्या या महाशयांपासून जरा सावधान, कारण यांचा एक कसू जरी लागला ना तरी ती खास किंवा थोडासा धोकादायक असतो तो, म्हणजे जखम देखील होऊ शकते, एवढा घातक असतो. त्यामुळे असा जर कसरून तुम्हाला दिसला तर जरा त्याच्यापासून लांबच राहा, कारण या महाशयांची संख्या झाडावर खूप आहे, खूप. ते बघा किती आहेत बघा.